माणिक ड्रायव्हर कुठं असेल जरा भेटा त्यांना. काय नाव तुला? काय नाव आपलं? संभाजीला भेटा. माणिक ड्रायव्हर.
तर बघा आमच्याकडे पाचव्या बिंदूला नाव आले जय भोजेश्वर प्रसन्न श्री स्वामी समर्थ प्रसन्न कुमार प्रदीप मनीष बपी सायगाव आणि पार्थ नितीन शेठ धुळे चोरावले नेरळ साहेब उजवी दोन बादल्या 12,000 रोख रक्कम यांना आजच्या मैदानात जोड पाहिजे. लवकरात लवकर जोड द्या. बिंदोर बिंदोर जय भोजेश्वर प्रसन्न श्री स्वामी समर्थ प्रसन्न कुमार प्रदीप मनीष शेठ बबी सायगाव आणि पार्थ नितीन शेठ धुळे चोरावले साईड उजवी दोन बाटल्या आणि 12,000 रोख रक्कम त्यांना आजच्या मैदानात जोड पाहिजे. आणि खुश बघा नुकतं आमच्याकडे पाचवा नाव होता जय भोजेश्वर प्रसन्न श्री स्वामी समर्थ प्रसन्न कुमार प्रदीप मनीष भोपी सायगाव आणि पार्थ नितीन शेठ धुळे चोरवले सर उजवी दोन मधल्या 12,000 रोख होते त्यांना या ठिकाणी जोर झाले. जे हनुमान प्रसन्न सदाशिव अनंत धुळे जोविले बदलापूर त्यांना या ठिकाणी जोर झाले. जे हनुमान प्रसन्न सदाशिव अनंत धुळे जोविले बदलापूर. आणि बघा गावदी प्रसन्न ध्रुवी नितीन जाधव अवलस यांना जोर झाले. आणि तुंगामाता प्रसन्न कुमार दक्ष गोपीनाथ तुंगे स्वर्गीय सोन्या ग्रुप टेंबरे karjat अशी बिंदोरची प्रेक्षणीय गाडी मैदानात जमली. अरे या खोला रे.
काय झेंडा पंच आता.